<coughs> आपलं सर्वांचं स्वागत करतो मापुसीमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की सकाळीच आम्ही इथे बाजूला गव्हर्नमेंट कॉलेज जी आहे तिथे जाऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे त्यांचं उपोजेंट चालू आहे चार दिवस मला टू उपोषण सुरू आहे तिथे अनेक दिवसांची मागणी आहे कारण आमचं सरकार असताना त्यांना खरं त्यांचं आम्ही मंजूर केलं होतं आणि सरकार पडल्यानंतर किंवा पडल्यानंतर पाडल्यानंतर जो काही आम्ही निर्णय घेतला होता त्याला या सरकारने या राजवटीने स्थगिती दिली थी। अनेक ठिकाणी आपण बघतोय की बिल्डरवर घुसवण्याचा प्रयत्न आहे पण मराठी माणसं जे आहेत ते स्थानिक आपले रहिवासी आहेत वर्षांवर्ष पिढ्यान पिढ्याचे पीड़ा मुंबईत राहिलेले आहेत महाराष्ट्रात राहिले आहेत त्यांना बाहेर काढण्याचा एक कार्यक्रम हे सरकार राबवतं मग आमच्या ते, ते पोलीस कॅम्पात असो की ते शासकीय बसा असो हा लढा जसा आम्ही देत आहोत तसंच आपल्याला आठवत असेल काही दिवसांपूर्वी एम आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये लूट जी सुरू आहे त्याचा देखील आढावा आपल्याच माध्यमातून आम्ही जनतेला दिला त्याच्यात मग एम एमआरडीए मध्ये कुठचं कॉन्ट्रॅक्ट मिळाला त्याची बँक गॅरंटी वेस्ट इंडिज मधली बँक आहे ज्याला आरबीआय प्राप्त नाहीये मधली बँक त्यांच्याकडून बँक एम गॅरंटी घेत आहे त्याच्यावर आम्ही बोललो सरकारनंतर चौकशी तर करूच जे कोणी त्याच्यात दोषी असतील मग ते एम आयुक्त असतील कुठचे अधिकारी असतील कुठचे राजकीय वर्गाचे लोक असतील त्यांना आठ तर नक्की टाकू कारण आम्ही महाराष्ट्राची लूट सहन करणार नाही तसंच वीस दिवसात एम एक मोठं टेंडर काढलं ते पण धक्कादायक आहे कायद्याच्या जर बघितलं तर कदाचित बसू शकतो पण खरोखर साधारणपणे चौदा हजार कोटीच्या पंधरा हजार कोटीचं टेंडर हे तुम्ही वीस दिवसात काढू शकता हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो आणि ही लूट जी चालू आहे ती भयानक आहे आजच मला वाटतं बातमी आलेली आहे की चाळीस हजार कोटीची थकबाकी कॉन्ट्रॅक्टर्सकडे ह्या सरकारची आहे कॉन्ट्रॅक्टर उद्यापासून आंदोलन करणार आहेत आणि हेच मी सतत सांगत आलोय दोन वर्ष सांगतो की यांचे आवडते लाडकी कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना पैसे दिले जातात त्यांची बिलं काढली जातात दहा टक्के ऍडव्हान्स जातो त्याच्यातून स्वतःचे टक्के काढतात हे पण पुढचं ना काम होतं ना कॉन्ट्रॅक्टर पुढचं पेमेंट होतं आणि म्हणून मी या सगळ्याच कॉन्ट्रॅक्टर्सना आणि अधिकाऱ्यांना सांगतो की हे जे काही तुमच्या वाट्यासाठी सुरू आहे सरकार बरोबर लक्षात ठेवा आमचं सरकार येत आहे सखोल चौकशी करून ज्यांनी हा महाराष्ट्राला लुटलं असेल त्यांना आम्ही सोडणार नाही त्यांना आठ टाकण्याचं मी शांत बसलो पण हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय पुण्यामध्ये वीस हजार कोटीचं एक्स्केलेशन म्हणजे एका बाजूला चाळीस हजार कोटी दिलेले आहेत आणि काल पुण्यामध्ये वीस हजार कोटीचं एका रस्त्यासाठी एस्केलेशन झाले हे सगळी उधळपट्टी आहे ती आम्हाला थांबवला लागेल का था ही कामं काही आम्ही थांबवणार नाही पण जी काही लूट आहे ती नक्की थांबू आणि जी काही चुकीचं घडत त्याच्यावर आम्ही कारवाई तर करणार हे सगळं आपण पाहतोय आणि दुसऱ्या बाजूला धारावीमध्ये जे काही चाललंय ते अतिशय भयानक आहे भीतीदायक आहे मुंबई लुटण्याचं काम नाही तर मुंबई तरी कुठल्यात देण्याचं काम चालू की लोक जर मुंबई राजकीय दृष्ट्या जिंकू शकत नाही मुंबईवर आपली पकड बसू शकत नाही तर मग सगळी काय करायचं तर अदानीच्या घशात झाल्याची मुंबई हे या निंदेंनी आहे राजवटीने ठरवलं एका बाजूला आपण पाहतोय घटनाबाह्य मुख्यमंत्री झाल्यानंतर असं मी सांगितलं साम आता जे काही आढावा घेतला मग ते एन लूट असो पीएमआरडीची लूट असो पुणे महानगर कॉर्पोरेशनची लूट असो नागपूरची असो मुंबईची असो हे सगळंच आहे घटना बाहेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्याच खात्यात आहे आणि लूट त्यांच्याकडूनच होत आहे ते पैसे कुठे देतात काय देतात काय करतात हे त्यांना माहिती पण हे ते जबाबदार आहेत त्या महाराष्ट्राच्या लूटेला आणि असंच ही लूट नाही तर भोकट्यात देण्याचं काम देखील जे करत आहेत ते मिंदेंच खातं करत आहे नगरविकास खातं करत आहे आणि मुंबई महानगरपालिका करतात धारावीबद्दल जर सांगायचं झालं तर धारवीच्या टीडीआयचा घोटाळा आहे तो तर आपल्या समोर आणलेला आहे जे पात्र अपात्र लोक होणार आहेत साधारणपणे एक ते दीड लाख अपात्र परिवार होणार आहेत त्यांचा देखील तो घोटाळा आहे तो वेगळाच आपल्याला आठवत तसे लोकसभा निवडणुकीच्या आसपास कुर्ल्यामधले जे आमदार आहेत गद्दार त्यांनी सांगितलं होतं की मदर डेअरीचा प्लॉट आम्ही रद्द करून घेऊन अधारीला देणार नाही पण अजूनपर्यंत रद्द झाला नाहीये याचा अर्थ खोटं बोलत होते आणि त्यांचा तो रद्द करण्याची हिंमत नाही जे मालक आहेत त्यांच्यावर दुसरे मालक अदानी बसे तसंच विहीर कोटेच्या यांनी सांगितलं होतं की मुलूटमध्ये पीएमटी असेल पीटीसी असेल हे रद्द केलं जाईल ते देखील केलं नाही गोष्टी आम्ही रद्द केल्याविषयी राहणार नाही हे आज तुम्हाला सांगत आहोत पण त्याच्यामधली भीतीदायक गोष्ट ही आहे की प्रीमियमचा जेव्हा विषय स्टेटलेस प्रीमियमचा विषय असेल ओपन स्पेसचा प्रीमियमचा विषय असेल तसंच अजून एक महत्वाचा प्रीमियमचा विषय ज्याच्यासाठी मी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी भूषण फडणवीस साहेबांना पत्र लिहिलं मुंबईचे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांना पत्र लिहिलेलं आहे ह्या पत्रात मी त्यांना विचारलेलं आहे की जे काही प्रीमियम ह्या धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट मधून मिळणार आहे साधारणपणे जर तसं पाहायला गेलं तर मुंबई महानगरपालिका त्याची धारावी मधली ओनरशिप लँड ओनरशिप ही सत्तर टक्क्याहून अधिक आहे बाकीचे पण त्याच्यात ओनर्स आहेत मग कधी रेल्वेचे असेल कोणी माडा असेल कोणी एसआर असेल पण मुंबई महानगरपालिकेची जागा जा, स्वतःच्या हक्काची जागा ही सत्तर टक्के आणि मग पंचवीस टक्केचं जर रेक्टरच्या त्यांनी प्रीमियम तुम्ही मोजलं तर कमेन्समेंट सर्टिफिकेट मिळताना साधारणपणे मुंबई महानगरपालिकेला पाच हजार कोटी किंवा त्याच्यापेक्षाही जास्त रुपये हे मिळाले पाहिजेत पाच हजार कोटीहून जास्ती पण ह्याच्यात हे जे बीट डॉक्युमेंट आहे धारावीचं ह्याच्यात जे दिलेलं आहे हेच जर आपल्याला सांगायचं झालं टेशन एंड अर्बन एंड धारा रिडेवलपमेंट प्रोजेक्ट लैंड प्रीमियम ऑफ एप्लीकेबल फॉर एंटायर धारावी रिडेवेंट प्रोजेक्ट इन ऑफ विच प्रेजेंट ड्यूस इन्स्पेक्टर ऑफ ओनरशिप ऑफ लैंड ऑफ लाईट लाँड प्रीमियम ऑफ ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट ऑफ रेडी रेट रेट एज ऑन बिट ड्यू डेट शॉल बी पेड बाय एसपीवी कंपनी टू डीआरपी आर पी और एस आता एसपीवी कंपनी कोण आहे एसपीवी मध्ये डी आर एसआरए पण आहे एस आर पण आहे आता हे प्रीमियम द्यायचं कोण आहे मग डी आणि एस म्हणजे तुम्ही विचार करा पाच वा हजार कोटीऊन जास्तीचे मुंबई महानगरपालिकेला मिळाला पाहिजे आता दोन हजार कोटीचे भाड्याला मिळाला पाहिजे जे मुंबईत नागरी सुविधा हे देणारे संस्था आहेत ते सगळं ते सगळे पैसे साधारणपणे पाच हजार कोटी महानगरपालिकेचे दोन हजार कोटी माडाचे ते सगळे पैसे अदानी समूह किंवा डीआरपीचं जे एस पी वी आहे ते स्वतःलाच पैसे देणार पे टू सेल्फ असं चेक काढणार मला हे कशासाठी हे कोणासाठी हे आपण का करतोय हा पैसा तुमचा आमचा मुंबईचा पैसा आहे हाच पैसा मुंबई महानगरपालिका जिथे आता पगार द्यायला त्यांचे हाल सुरू आहेत माझ्या पत्रामुळे त्यांनी ह्या महिन्यात पुन्हा एकदा एक ता, एक तारखेला पगार दिलेला आहे पण हीच मुंबई महानगरपालिका आहे ज्याच्याकडून एम एम साडेपाच हजार कोटी मिळतात हीच ती मुंबई महानगरपालिका आहे जी स्वतःच्या बीएसटी साठी आता खर्च करत नाहीये बसेस कमी केल्या आहेत मुंबईकरांचे हाल होत आहेत आणि हीच मुंबई महानगरपालिका आहे ज्यांच्या आयुक्तांनी जे प्रशासक आहेत सहा मागच्या वर्षी मग कदाचित हे आयुक्त असतील आधीचे असतील त्यांनी हा लँड प्रीमियम सोडून दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की हे आम्हाला नको आहे हे धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट वाले अदानीला घेऊ दे किंवा एसआरए ला घेऊ दे हा अधिकार कोणी तुम्हाला दिला प्रशासक म्हणून तुम्ही तिथे आहात तर ठराविक काळासाठी आहात पण आतापर्यंत ते स्थानिक लोकप्रतिनिधी असायचे आज आपण पाहतो दोन वर्ष निवडणुका नाही झाल्यात कदाचित ह्याच कारणामुळे एकनाथ शिंदे निवडणूक निवडणुका घेतलं घेतल्या नसतील कारण त्यांना हे सगळं जो धारावीचा घोटाळा आहे आणि एस्क्रेशनचा जो घोटाळा आहे तो कोणालाही न दाखवता चर्चेत न आणता करून घ्यायचा होता आणि सगळी मुंबई अदानींच्या घशात घालायची होती म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका यांनी दोन वर्ष घेतली आज मी या पत्राच्या उत्तराची वाट पाहत आहे एक आठवडा झालेला आहे भूषण नगराणी साहेब जे आयुक्त आहेत त्यांनी उत्तर द्यावं की त्यांनी ही मागणी केली आहे मुंबई महानगर त्यांनी म्हणजे स्वतः वैयक्तिक नाही पण मुंबई महानगरपालिकेमधून की नाही हे मुंबई महानगरपालिकेकडून मला पत्राची असून आता मी वाट जवळपास बिलकुल नाही आमचं सरकार आता येणार आहे आणि आल्यानंतर एक तर पूर्ण या धार्मिक प्रकल्पाबद्दलच पुनर्विचार होणार आहे कारण जसं मी सांगितलं मध्ये आमची मागणी होती पाचशे स्क्वेअर फुटाची घरं द्या तिथे इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर आणा पोलीस हाऊसिंगसाठी आणि परमनंट जे पोलीस रिटायर्ड त्यांना त्यांच्यासाठी घरं बांधा शासकीय वसा आहे तसं काही तुम्ही चांगलं खरं पण हे सगळं आपण पाहतोय की हा प्रिनियम पण माफ केला म्हणजे स्टेटस स्टेटसली करू म्हणजे नक्की का बघा मी हे मध्ये एका कॉन्फ्लेट मध्ये पण सांगितलं होतं की हा प्रकल्प जेव्हा आम्ही पण सरकारमध्ये होतो तेव्हा आम्ही टेंडरिंग करत होतो तेव्हा प्रोसेस चालू होती मुख्य गोष्ट ही आहे की तो अदानीजीनी करा कोणाही करावा माझा त्याचा विरोध नाही शिवसेनेला कोणाचा विरोध कुठेही इंडस्ट्रीस असेल ग्रुप असेल कॉर्पोरेट असेल कोणी